आई बनणं एवढं सोपं नाही हो. आपल्याला काय वाटतं, आई बनणं एकदम सोपं आहे, सरळ आहे. तिला विचारा, तिच्या दुःखावर आपण पडदा टाकतो. आपल्यासाठी काय करते ती. अभी एक पीछे एक सिरियल चल रही है, आई कुठे काय करते. काही विचार मला आवडतात, बघतो मी. नाही कळणार कोणाला आई काय करते, तिला सांगायला वेळ नाहीये. ती काय करते सांगणार नाही तुम्हाला, सांगून तिला वेळ घालायचा नाहीये. फक्त तिला एकच वाटतं, कथेत मी गोष्ट सांगत असतो, ज्या माऊलीचे, ज्या व्यक्तीचे आई वडील नसतात.